नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला वृंदावन संदर्भात पुन्हा माहिती देणार आहे. वृंदावन हा आपला प्रोजेक्ट वीस वीस गुंठेचे चार प्लॉटचा प्रोजेक्ट आहे. तुम्हाला कोकणामध्ये राहण्याचं फिलिंग घ्यायचं असेल, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये पाहिजे असेल, नदीला लागून तुमचा स्वतःचा प्लॉट असायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल, तर हा वृंदावन हा प्रोजेक्ट खूप प्रेमाने आम्ही तुमच्यासाठी डेव्हलपमेंट करतो आहे. वीस वीस गुंठेचे चार प्लॉट इथे असणार आहे. आम्ही आता सोलार फेन्सिंगचं काम करतो आहे, ह्याचं संपूर्ण हा व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणारच आहे. वृंदावन हा प्रोजेक्ट एकदम प्रेमाने आणि ह्यांना तुम्हाला कोकणात राहण्याचं फिलिंग, आनंद देण्याचा आणि पूर्ण या निसर्गामध्ये तल्लीन होण्याचा, निसर्गाचे एकरूप होण्याचा ह्यासाठी हा प्लॉट असणार आहे. तुम्ही इथे वीस गुंठेच्या प्लॉटमध्ये तुम्हाला चार ते पाच गुंठेची अशी भातशेतीचा प्लॉट आपल्याला मिळणार आहे. मोठी मोठी ऑलरेडी काजू, आंबा, ह्यांना फणस, सागवान, सुपारी आणि ह्यांना वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं ऑलरेडी अवेलेबल आहे. आणि आम्ही इथे तुम्हाला साधारण नव्वद एक सुपारीची झाडं, नंतर तीस एक नारळाची झाडं, अननस एक हजार पर अननसची प्लांटेशन्स आम्ही इथे करतो आहे. प्लस पपाया शंभर, वेगवेगळ्या प्रकारचे चिकू आहे, पेरू आहे, सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये तुम्हाला इथे फळझाडं आणि फुलझाडांमध्ये अमेझिंग फुलझाडांचं प्लांटेशन्स आम्ही इथे करणार आहोत. रेग्युलर तुम्ही आमच्या व्हिडिओजमध्ये बघता अशा प्रकारची आणि त्याच्याशी चांगले चांगले अजून डेव्हलपमेंट आम्ही या वृंदावन प्रोजेक्टमध्ये करणार आहोत. तुम्ही इथे आल्यावरती खरोखर निसर्गाच्या प्रेमात पडाल अशा अशा प्रकारचं डेव्हलपमेंट आम्ही तुमच्यासाठी करतो आहे. यासाठी भरपूर मेहनत लागते. आम्ही रेग्युलरली या प्रोजेक्ट्सवरती काम करतो, तुम्ही बघताय. पण हा आमच्यासाठी खूप स्पेशल प्रोजेक्ट आहे. नदीला लागून असलेली आपली प्रॉपर्टी आहे. नदीवरती पण आम्ही काही डेव्हलपमेंट करणार आहे. टुरिझमसाठी पर्टिक्युलरली आम्ही इथे डेव्हलपमेंट करणार आहे. या वीस गुंठेच्या प्लॉटमध्ये तुम्ही तुमचा स्वतःचा फार्म हाऊस बांधू शकता, भाजीपाला करू शकता, भातशेती करू शकता, नारळ, सुपारी, आंबा, काजू हे जा फ या सगळ्या फळझाडांचा आनंद घेऊ शकता. आणि ह्यांना नदीवरती सु स्विम स्विमिंग करायचं असेल, आंघोळ करायची असेल तरी तुम्ही इथे करू शकणार. असे सुंदर लोकेशन आहे. पूर्ण गावाच्या जवळ आहे. देवरुखपासून फक्त सात किलोमीटर अंतरावरती विक्रोळी या गावामध्ये आपला हा प्रोजेक्ट आहे. आणि संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून साधारण एक दहा ते अकरा किलोमीटरवरती आपला हा प्रोजेक्ट आहे. तर अशा सुंदर लोकेशनमध्ये अगर तुम्हाला तुमचं स्वतःचं फार्म हाऊस, बंगलो, विला काही बांधायचं, तुम्ही ह्या प्रोजेक्टमध्ये येऊन बांधू शकता. या वीस गुंठेची प्रॉपर्टीची किंमत आम्ही पंचवीस लाख रुपये सांगतो आहे. नक्की या प्लॉटला व्हिजिट करून, व्हेरीफाय करून विकत घ्या. धन्यवाद.